नमस्कार मित्रांनो परत एकदा आपण घेऊन आलो आहे आरमानी व पॉपकॉन मध्ये फक्त दोनशे पन्नास रुपयाला पर पीस म्हणजेच हजार रुपयाला चार अठ्ठावीस तीस बत्तीस म्हणजे कलर चार पहा मित्रांनो एकदम हेवी कपडा आहे साईज अठ्ठावीस तीस बत्तीस हजार रुपयाला चार फक्त हजार रुपयाला चौतीस छत्तीस साईज भेटेल मित्रांनो नऊशे रुपयाला तीन पाच ते सहा कलर भेटेल मित्रांनो कलर चार पहा एकदम हेवी कपडा आहे फुल स्टेज हैं मित्रान। एकदम फ्री साइज में फुल स्टेज। तर मित्रानों चौतीस छत्तीस साइज पाहा तुम्हें कितनी साइज फ्री साइज आए? बॉस्ट फुल लेंथ एकदम। ये बॉस्ट एकदम फ्री साइज में चौतीस छत्तीस हाफ छत्तीस अफ्री साइज। फक्त तीनशे रुपये मित्रांनो फक्त तीनशे रुपये छत्तीस साईज थ्री हंड्रेड ओनली एकदम हेवी कपडे कलर चे हक्नो चौतीस छत्तीस साईज नऊशे रुपयाला तीन पीस फक्त नऊशे रुपये साईजमुळे पर पीस ओपन करून दाखवत मित्रांनो फ्री साईज लक्षात येईल तुम्हाला किती फ्री साईज आहे बिलकुल टाईट होऊन सीट मध्ये पण एकदम फ्री साईज फुल स्ट्रेचेबल आहे एकदा नक्की विजिट करा शॉपला मित्रांनो कलर छत क्वालिटी पहा मित्रांनो धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल